महाराष्ट्रातला एक सरोवर ज्याचा जन्म साधारण पन्नास हजार वर्षांपूर्वी अवकाशातून आलेल्या प्रचंड उल्कापातातून झाला. जगातलं एकमेव असं ठिकाण जिथं एका सरोवरात दोन वेगवेगळ्या प्रकारचं पाणी आढळतं. एवढंच नव्हे तर दोन हजार वीस मध्ये हे पाणी अचानक गुलाबी झालं. हे रहस्यमय सरोवर नक्की आहे कुठं आणि ते कसं तयार झालं हेच आपण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा विषय काय कार्यक्रम. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातलं लोणार सरोवर हे जगातील एकमेव द्वितीय आणि आश्चर्यकारक सरोवर आहे. याचा जन्म साधारण पन्नास हजार वर्षांपूर्वी एका घटनेतून झाला. त्या काळी अवकाशातून एक प्रचंड उल्का पृथ्वीच्या दिशेनं धावत आली. तिचा वेग साधारण पंचवीस किलोमीटर प्रति सेकंद म्हणजेच एका सेकंदात पुण्याहून लोणारपर्यंत इतका होता. जेव्हा ही उल्का पृथ्वीच्या पृष्ठभागावर आदळली तेव्हा निर्माण झालेली ऊर्जा ही हिरोशिमा अणुबॉम्बपेक्षा हजारो पट जास्त होती. या प्रचंड स्फोटामुळे जमिनीत मोठा खड्डा पडून एक गोल पोकळी तयार झाली. धडक झाल्यानंतर काही सेकंदातच जमिनीवरील खडक वितळले आणि त्यातून मेस्केलिनाइट नावाचा दुर्मिळ काचेसारखा खडक तयार झाला. हा खडक फक्त उल्कापातामुळेच तयार होतो आणि जगात फार कमी ठिकाणी सापडतो. यावेळी या प्रचंड मोठ्या धडकेतून निर्माण झालेल्या उष्णतेमुळे परिसरातील तापमान काही क्षणांसाठी हजारो अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलं. हा खड्डा सुमारे एक पॉईंट आठ किलोमीटर व्यासाचा आणि दीडशे मीटर खोलीचा आहे. नंतरच्या हजारो वर्षांमध्ये पावसाचं पाणी आणि भूमिगत झऱ्यांमुळे इथे पाणी साचून सरोवर तयार झालं. लोणार सरोवराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे दोन वेगवेगळ्या प्रकारचं पाणी. मध्यभागी खारट आणि काठाजवळ क्षारीय म्हणजेच अल्कलाईन पाणी आढळतं. ही रासायनिक रचना अत्यंत दुर्मिळ आहे. या पाण्यातील क्षारांची मात्रा इतकी जास्त आहे की काही विशिष्ट सूक्ष्मजीव आणि शैवाल फक्त इथे जिवंत राहू शकतात. आणि दोन हजार वीस मध्ये तर या पाण्याचा रंग अचानक गुलाबी झाला होता, कारण हॅलोबॅक्टेरिया नावाचे जीवाणू लोणार सरोवरात वाढले होते. त्यामुळे या पाण्याला गुलाबी रंग आला. वैज्ञानिक दृष्टिकोनातून लोणार सरोवर हा बेसाल्ट रॉक इम्पॅक्ट क्रेटरचा सर्वात मोठा आणि उत्तम जतन झालेला नमुना आहे. यावरून वैज्ञानिकांना अंदाज आला की अशाच प्रकारचे उल्कापात चंद्र, मंगळ आणि इतर ग्रहांच्या पृष्ठभागावर झाले असतील. त्यामुळेच अधिक संशोधनासाठी नासा आणि इस्रोचे वैज्ञानिक इथे वारंवार संशोधनासाठी येतात. लोणार सरोवर फक्त वैज्ञानिक दृष्टिकोनातून महत्त्वाचं नाही, तर ते पौराणिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातूनही तितकंच समृद्ध आहे. एका दंतकथेप्रमाणे इथे लवणासुर नावाचा राक्षस राहत होता, ज्याचा वध भगवान विष्णूंनी केला. त्या युद्धामुळे हा प्रचंड खड्डा तयार झाला आणि म्हणून या ठिकाणाला लोणार असं नाव पडलं. सरोवराभोवतीच्या परिसरात प्राचीन मंदिरं, पाण्याच्या टाक्या आणि दगडी वस्तू आजही उभ्या आहेत. रामगड, विष्णू मंदिर, कमलाजी मंदिर यांसारखी ठिकाणं पर्यटकांसाठी आकर्षण आहेत. आज लोणार सरोवराला युनेस्को ग्लोबल जिओ पार्कचा दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
मात्र हवामान बदल, पाण्याचं प्रदूषण आणि बेफिकीर पर्यटन यामुळे याचं अस्तित्व धोक्यात आले. पाण्याचा रंग बदलणे, पाण्यातील रासायनिक संतुलन बिघडणे आणि कचऱ्यामुळे होणारं प्रदूषण ही आज लोणार सरोवरासमोर असणारी मोठी आव्हानं आहेत. म्हणूनच या ठिकाणाचं जतन करणं ही फक्त सरकारची नव्हे तर प्रत्येक पर्यटकाची जबाबदारी आहे, जेणेकरून पुढील पिढ्यांनाही हा जिल्ह्याचा अद्भुत चमत्कार पाहायला मिळेल. यावर तुम्हाला काय वाटतं आणि आपल्या जवळ महाराष्ट्रात असणारं हे ठिकाण तुम्ही पाहिलंय का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.